नमस्कार मंडळी, मी Rakesh Ghadigaonkar तुमच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करत आहे. तर सकाळी 5:30ला आपण आलो आहे गावाला, पोचलो आहे. 5:30ला आपली गाडी लक्झरी कणकवलीला पोचली आणि आता 6ला आपण घरी पोचलो. थोडासा रेस्ट वगैरे घेतला. तर आज आपली आहे गणेश चतुर्थी. तर आता आम्ही चाललो आहे पहिला गणपती आणायला. तर आजचा ब्लॉग होणार आहे आपला गणपतीचं आगमन. तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ आणि कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही बघा विहा आणि तो कुशल आणि तिकडे क्रिशांक. चला आज जाऊया गणपती आणायला. तर आपण गणपती आणायला आलो इथे. इथे आपण गणपती ठेवला इथे. तर आता गणपतीचं घेऊन आपल्या घरी जाणार आहेत. चला दाखव आज व्हिडिओ बघा पूर्ण शेवटपर्यंत.
आता सुन.
बाबू तू घे.
हे काय कापडी थांब दाखवते.
हा, कापडी. अशी डोक्यावर घ्यायची थांब.
दाखवतो डोक्यावर कशी घ्यायची तरी बघ. काय रे? कोण रे? कोणी लावले?
आपला गणपती.
धर, हे बघ, कशी घे.
थोड्या दिवसांनी नेतडी पोरीक नेतडी बरोबर ना?
बरोबर.
सेम सेम मागवलेस की काय? दादा
सेम सेम मागवलेस की काय?
ऐकलं जास्त जड नाही.
सेम सेम मागवलेले वाटतं तुम्ही.
अशी टाकूया.
हिच्यातून घेतो.
नाही.
बाबा, जोडा बुवा. जोडा.
गणपती नाही लावला. बाकी सगळ्या घेऊ. वजा असं निला असते.
आणि ह्या पण नाही ना, रस्ता पण नाही.
तुझं बोललो, वजा
हे वाटेत जाऊ काय वरसून.
हा, हे
हम्म?
रस्तो
वरसून जाऊ काय रिक्षा जातात त्या रस्त्यात.
हा हा त्याच. होय होय.
दादरा वरसून त्या रस्त्याने.
हा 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 समजलं.
फाडूया नको, अशी राहू दे तरी चालेल. झाडाचं पाणी पडतला ना.
होय.
झाडांचं पाणी लागतं.
झाडांचं पाणी पडतला ना.
हे ना असं सरळ घेऊ बोल. संजय नाही जावतो.
हे बस झाली एवढी.
संध्याकाळसून नाही जाऊ.
हे ना जाऊया.
कुंद्याचा निलाय लहान.
हे ना जातो सरळ तर रस्त्याने.
होय. कृष्णाच्या घराकडे जाणार नाही. खाली बैठ आहे ना ते.
नाही तर गेलो असेल.
नाही तर गेलं.
अगरबत्ती पेटा. श्री गणेशाय नमः, महागणपते नमः, माधवाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः, हरे नमो हरे नमो हरे नमः. विघ्नार्थ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सफलता. हाय तर असा.
मोरया.
उंदीर मामा की हळू घ्या.
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
पेढी एक धरा, पेढी एक.
हळूहळू जातो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
वरती बघ.
सूर्या, ए, ते वरती बघत जा, कुठे अडतात ते.
ए बाबू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लावता लावता फटाके लावता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इकडे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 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 उंदीर मामा की. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. गणपती बाप्पा आले आमचे घरी. आता ते थोड्या वेळात विराजमान होणार आहे त्यांच्या आसनावर.
इथे बघ बाबू, हय. आहे आहे तर बस ना.
ए सरिता,
फोटो काढ, फोटो बाप्पा सोबत.
हा?
त्याका काय चाय पाणी
अरे मूर्ती आहे ती, बस हा बस हा बस,
हा क्रिशान, हा बस,
बाबा तिकडे.
नीट बस, नीट मांडी घाल.
नीट बस, नीट बस, नीट बस, मांडी घाल.
रियाला पण घे.
हां
विया जा.
रे इकडे.
ये ये.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
त्रिशा तिकडे बघ.
हां, तुझ्या पुढं
नाही काढा पप्पांसोबत.
हां,
अगो बाय, तो त्या गणपती बरोबर.
मग तू मेलेली कशाला?
अरे गणपती बरोबर तो इलो, पुढे नको येऊ.
चुकी तुझी आहे ना?
नाही पण चलाक नको मेले चिखलातून.
आमचे बाप्पा 2025 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि ऐसून नाही फिरायला इलाव ना. अकडे तर हेच ना, कृष्णाच्या मांडवाखालून येऊक नाही भाऊ.
तर आपल्या विराजमान होत आहेत आसनांवर.
भात आणि ते
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया मोरया.
मोरया.
उंदीर मामा की,
जय.
पाठ कसो काय रावता?
हा
राऊता.
पुरो चौरंगार रावतले ना
पुरा पुरा चौरंगावरती राहू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पाठीमागे गेलं पाहिजे.
पाटाच्याच मापाचो आहे तो चौरंग.
हा फक्त सरळ करून घ्या.
नंतर काय
समय बिमय पेटवा ना तुम्ही.
तर आपले बाप्पा आता आपल्या जागी विराजमान झालेले आहेत.
महात्मा, समय बिमय पेटवा.
यांची आता 11 दिवस सेवा होणार आहे, भक्तिभाव होणार आहे, इथे आरती भजनं वगैरे होणार आहे.
ती या ना.
सुंदर अशी मूर्ती आपली गणपती बाप्पाची 2025ची.
फोटो निघालेला आहे, असं लावले.
आता याची पूजा होईल आणि नंतर आरती वगैरे होईल. चला, डेकोरेशन केलं आहे साईडला,
छत्री हव्या, छत्री पाहिजे.
अशी फुलं आहेत रंगबिरंगी आणि अशी झालर या साईडला लावलेली आहे.
नको पडा मी जाते लावतो मी. हा नंतर जा, पप्पा जा. तिकडे पडली तर धड नाही चला तो.
तर आता आपल्या गणरायाचं पूजन चालू आहे. तर चला आता आपण गणरायाचं पूजन करूया.
वरती चढवत जायची. इथे लावा त्या एड्यात, गणपतीच्या पायात, उंदीर मामा. उंदीर मामा इथे आहे. हा लावतो इथे. झालं. तर हे हे का फळा खेळती फळांकाला एकदा येता नाही नारळाचा तो रखवलीचो.
फळां गावले, एकान गावले.
हा, बस बस.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पाणी घ्यावा या.
होय.
हे बघ तांबीवर ठेवलं.
खाली बघ, खाली बघ.
उदाहरण नाही तर मी इथे बाकड्याच ठेवतो.
हा.
अरे असं नाही दादा, असं काय मी काय गाव 11 दिवस घालूचो आता, एक दिवस घालूचो.
सगळ्या.
चला तुम्ही आमका पूजा. तुम्ही पहिले पूजा नंतर सगळेजण आणि मग आमका गुळाचं नैवेद्य आणतोय ना.
होय. होय. कैची खंय ठेवल्या?
कैची आपली घरात.
जा जा.
ठीक आहे कैची आणि ते बागेवरच ठेव. धर.
गणेशाय नमः, महागणपते नमः, माधवाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः, हरे नमो हरे नमो हरे नमः.
गुळ खाव.
विघ्नार्थ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सफलता. बाबा गांगो लिंगो पावना देवी माते बारापत तुमच्या चरणावर हरदास करताय. आज विघ्नार्थ गणपतीचे आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांची सेवा करतो आहोत. जशी आम्ही अज्ञान आहोत ते तुम्ही सर्व सुज्ञान आहोत. आम्हाला जशी सेवा समजते तशी आम्ही तुमची सेवा करतोय. काय चुकला मागला तर क्षमा करा. केलेल्या करतो याच्यावर बरकती करा. काय इडापिडा असली तर सर्वांची दूर करा. सर्वांचं कल्याण करा, सर्वांचं रक्षण करा. हे तुमच्या चरणावर हरदास आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया, मोरया, जय.
गणाचा टिळा लावा.
केशवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय.
नमः हरे नमो हरे नमो हरे नमः.
हे घालून की तडे घालू काय?
विघ्नार्थ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सफलता.
म्हातारेक नाही बाबा तू. कुठे घातलं?
बाबा
गणपती बाप्पा
मोरया.
तुझे जे वरती सेवा करतोय, काय चुकलं माकलं तर क्षमा करा.
घालू
तुम्ही सुज्ञानात, आम्ही अज्ञान आहोत.
नाही बाबा.
आम्हाला जसं समजते तसं तुमची सेवा करतोय.
हा.
एडा पिडा दूर करा केलेल्या.
या लाईट इली आता.
एका दाखवा एका
चल ये.
नातवा.
हे गंध इथे देवाच्या पाया लावच्या अंगठ्यात बस.
जा.
त्याच्यातले दोन दुर्वा घे,
सगळ्या
गणपतीच्या पायावर ठेव. इथे बस आणि नामस्मरण कर.
चांगले अभ्यास.
हा, चांगल्या अभ्यासात यश दे, केलेल्या करियात बरकती कर, इडापिडा दूर कर, असा आशीर्वाद घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया मोरया. हे असं वाजवायचं, देवाला जागा करायचा. हा? म्हणून म्हटलेलं आहे. हा, आता तू घे, तू होयच इड्याकला.
चला क्रिशांग आता हे करतोय. कर क्रिशांग, कर कर कर.
हे बघ, हे ह्याच्यात बोटला बोट.
चांगली नाक असला इथे चांगला अभ्यास होऊ दे पुढच्या वर्षी.
बोटला. हा,
अरे हे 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 बटन
आहे काय पेढे ठेवणार आहे.
ह्या बोटाने, ह्या बोटाने, ह्या बोटाने, ह्या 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 ह्या.
नाही, बघ, हे बघ, हा, हे हे बोट हे इथे इथे लाव.
आणि मोबाईल मधून लक्ष थोडा कमी होऊ दे.
हा.
विघ्नहर्त्या.
लावलं. हा, आता इथे इथे लाव.
क्रिशांग इकडे आता देवाची
बोर्डात ते बोर्डात फोटो आहे.
हा, बस.
पूजा करतोय गणपती बाप्पाची.
बोर्डात, हा बोर्डात नाव येऊ दे माझ्या नातवाचा.
आता थांब. आता एक फूल घे.
ते फुल घे, फुल घे, जा फुल घे, बाबा दाखवते तसं कर.
करायचं आहे नंतर तुला.
बर, इथे इथे ठेव.
हा फुल घे. ठेव इथे.
ह्या विड्यावर ठेव.
हा हा, आता हात जोड,
असं असा ठेवायचा राजा.
ते तांदूळ तांदूळ ते खय गेले खय.
हात जोड, हात जोड. थांब थांब, ए थांब, दादी पूजा करून जा.
इकडे हे घे, हे तांदूळ, तांदूळ घे, हे घे.
थांब ग.
असं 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 घ्यायचं आणि पाया पडायचं. काय चुकला माकला तर क्षमा करा म्हणायचं.
थांब, मी सांगतो, थांब तुला.
हा, बस.
नाक घात, नमस्कार कर.
नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार.
खाली वाक. चांगली बुद्धी दे, अभ्यास चांग.
हा
अभ्यास चांगला करू दे.
हा.
अरे वा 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 वा, अभ्यास चांगला करू दे माझा नातू, सगळे दोन्ही नातू.
हा हा,
ओय, चल. टिकी लावली.
ते तू कुठून घेतलं?
आता
ते दे.
याचा कॅमेऱ्यामध्ये हे होणार प्रॉब्लेम.
नाही तो घंटा दे, घंटा
तर आता आई आमची पूजा करतायत गणपती बाप्पाची. हे बघा, घंटा
बरं.
दे.
वाजवा.
बघायचं सगळे.
श्री गणेशाय नमः, महागणपते नमः, माधवाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः, हरे नमो हरे नमो हरे नमः. विघ्नाथ वक्रतुंड महाकाय
तर आता आपण देवबाप्पाचे पूजन करतो.
कचरा भरायला एक पिशवी त्याबद्दल रिया राहिला नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
तर आता रुचिरा गणपती बाप्पाचं पूजन करते.
हा, ते पिशवी आहे बघ.
ती बघ, ती बघ, हे टाक. थैली ती पिशवी ठेवली ना. थांब जरा.
आई सोबत.
आता हे कशाला?
नाही, पाहिजे पाहिजे पाहिजे.
मग आता सगळं संपला. जास्त चॉकलेट खाऊ नको जा.
हा.
जा. कागद बाहेर तिथे टाकतात त्या डब्यात.
चॉकलेट तो खायत नाही आता, कोणतरी बघितलं ना असं खाताना.
रियाने.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
आता एक असं फोटो
गणपती बाप्पा
दरवर्षी आमच्या सेवा आमच्या हातून झाली.
आता काढ.
हा.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की.
गेल्या वर्षीच्या ह्या जागेवर ना टाका, ते बरोबर येतं लाईट.
हा.
आता आमच्या आई पाय पडत न्यू आई.
हम्म.
बाबूची न्यू आई येऊन.
पाया पडा भयच आमका मजा येते.
पायाखाली बघा, मी ते हे ठेवलंय.
एका बघलं पंढरपुरात पाया खायचा ओढून काढतात कमरेक
ते तसंच असतं मोठ्या मोठ्या देवस्थानात.
ठेचून.
तिथे काय हे नाही कोणी.
ते कानातले हे भारी वाटतात.
हम्म हम्म, मस्त मस्त.
ते वरती लावलेले आहेत ना ते.
ते ग्रीन
काहीतरी बोलतात ते का साखळी टाईप मध्ये, ते भारी वाटतात एकदम.
त्याच्यामुळे हा.
त्याच्यामुळे लुक भारी येतो.
हा, त्याच्या चेहऱ्याला, त्याचा चेहरा त्याचा छोटा आहे पण त्याला ते सूट झाले.
हा हा हा.
भाशिंग बरा येला.
कृष्णाचा ते बापरे.
मोरया मोरया.
अरे जरा
गणपती बाप्पा
सुख करिता दुःख हरिता.
करता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता हे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. बोध पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता हे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. ज्वाळा ब्रह्मांडी माळा दिसे ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा. जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरी गौरा.
जय देव
जय देव जय देव.
सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हरहरता पुढले, तेत्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम
प्रसिद्ध झाले. जय देव जय देव
जय देव जय देव जय शिव
शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरी गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुकुट शतकोटीचे बीज वाटे उच्चारी, रघुवीर राम दासा अंतरी. जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
युगे 28 विधिवरी उभा, वामंगी रखुमाई दिसे शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
जय देव जय देव
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा करटे उनकटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य भेटी, गरुडा हनुमंत गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव
जय देव जय देव
जय पांडुरंगा हो हरी
पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव.
हो वाळू आरत्या करवंद्या येती, चंद्रभागे मागे स्नान जे करती, दिंड्या पताका वैष्णव नाचती,
पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती, चंद्रभागे मागे स्नान जे करती, दर्शन हे रामा
मुक्ती, केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे वाईती. जय देव जय देव जय देव जय देव
जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा,
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव.
विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे, निद्रावरी कळ निद्रावरी कळ ठेवणी वाट मी पाये, ओ देवा वाट मी पाये. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलिया हाती झाले निरोप, आलिया गेलिया हाती झाले निरोप. पंढरपुरी आहे,
पंढरपुरी
आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे.
पिवळा
पीतांबर ऐसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर ऐसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे नाव आम्हा नित्य दिसवावी, विठोबाचे नाव आम्हा नित्य दिसवावी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझी आटाया, असो नसो भाव आम्हा तुझी आटाया. कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे.
घालीन
सांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, देवे आलिंगन आनंद पूजन होय ओवाळी ममेव. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविड तमेव, तमेव सर्व तमेव. कायेन वाचा मनसा करोमि यत् शिव नारायणा श्री चक्र हरि ओम केशवं माधवं नारायणं कृष्णं वासुदेव हरे श्रीधरं माधवं
गोपिका हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
सदा सर्व
योग तुझा घडावा, रूपे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, मगुनायका मा गणेश आता. जय रघुवीर समर्थ.
मोरया.
मोरया, मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू घाल पोटी.
गणपती बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की
जय.
परत मंडळी खायचे त्याचं बनायचं.
बाबा गणपती गजानना विघ्नहर्ता, तुझी भक्ताने सालाबाद प्रमाणे तुझी सेवा केली आहे, ती मान्य करून घे. काय चुकला मागला तर क्षमा कर. आम्ही अज्ञान आहोत, तुम्ही सुज्ञान आहात. आम्हाला जशी समजली तशी तुमची सेवा करतो. ह्याच्यात सर राजी होऊन सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांचं कल्याण कर, सर्वांचं रक्षण कर, ही तुझ्या चरणावरती प्रार्थना आहे. नोकरी धंद्यापासून सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं बरकत कर, ही तुझ्या चरणावर अरदास आहे. आणि काय का चुकला माकला असला तर तू सांभाळून घे. इडा
अशी दरवर्षाप्रमाणे सेवा करू.
दरवर्षाप्रमाणे सालाबाद प्रमाणे तुझी सेवा करतो आहोत, ही मान्य करून घे आणि आपली सेवा करून घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
इंग्रज ह्या वा हे.
आरत घ्या, आरत घ्या इकडे.
अरे घ्या गो चकल्या.
ए दादा.
तर इकडे आपल्या गणपती बाप्पाचं नैवेद्य ठेवलं आहे.